संतोषांना देशमुख व सोमनाथजी सूर्यवंशी यांच्या हत्येविरोधात ज्यांनी क्रूर आमच्याशी हत्या केली या हत्येला सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब व माडा मतदारसंघाच्या सर्व पंढरपूर तालुक्याच्या सर्वांच्या वतीनं जाहीर निषेध करतो की एखाद्या माणसाची इतकी निर्गुण हत्या आतापर्यंतच्या इतिहासात कधीही बघितली नव्हती हत्या अनेक झाल्या हत्यामध्ये ज्या पद्धतीनं सभागृहामध्ये आम्ही बसल्यानंतर सुरेश अण्णा दस संदीप क्षीरसागर अभिमन्यू पवार यांनी जेव्हा त्या हत्येच्या संदर्भात सर्व गोष्टीवरती प्रकाश टाकला सर्व गोष्टी समोर सभागृहाच्या आणल्या महाराष्ट्राच्या समोर आणल्या त्यावेळेस खऱ्या अर्थानं ही हत्या किती निर्गुण झाली आहे देशमुख कुटुंब इथं उपस्थित आहे त्यांच्या मनावरती त्यांच्या घरावरती काय आघात कोसळला आहे हे आपण शब्दात सांगू शकणार नाही जो भाऊ भावासाठी छत्तीस वेळा फोन करून सरकारला त्या ठिकाणी पोलीस यंत्रणेला सांगत होता कि कुठतरी माझ्या भावाला वाचवण्यासाठी धडपडत होता प्रयत्न करत होता वाटत होता आता काहीतरी होणार आहे आणि त्यानंतर काही तासानंतर जर असं घडत असेल तर त्या बसलेल्या भावाच्या मनाच्या वेदना आपल्याला कशा समजणार ह्या वेदना समजून घेणं आणि हा हा कुठल्याही जाती धर्माचा हा कुठल्याही एका जातीविरुद्ध दुसऱ्या जातीला लढवण्याचा जो प्रकार होतोय हा विरुद्ध हा माणूस राक्षसी वृत्तीचा हा लढा आहे माणूस म्हणून त्या ठिकाणी जे आरोपी आहेत ते खरंच माणूस म्हणून घेणे योग्य आहेत का आज त्यांच्या पीएम रिपोर्ट मध्ये असेल सभागृहाच्या पटलावरती ठेवल्यानंतर त्या गोष्टी बघितल्यानंतर इतक्या मनाला वेदना होतात आणि या वेदना आज अख्ख्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी संवेदना जागृत झाल्या आणि म्हणून आज आपल्या सोलापूर शहर जिल्हा सकाळ समाजाच्या वतीनं इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं न्याय मागण्यासाठी सर्व समाज बांधव एकत्र आले आता काही पुरावे सापडलेत काही पुरावे देशमुख कुटुंबियांना त्यांना उपलब्ध करून दिले परंतु राज्य सरकार असेल गृह विभाग असेल हे एकही पुरावा नष्ट होणार नाही ह्याची देखील काळजी घ्यायला आता पुढच्या काळामध्ये सरकारची जबाबदारी आहे आणि मग अधिवेशनात असेल सरकारला जाब विचारायचं असेल एक आपल्यातला एक बहुजनातला प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक वेळी त्या ठिकाणी आम्ही आवाज उठवूया संतोषांना आणि सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेपर्यंत हा लढा अविरोध चालू राहील आणि या लढ्यामध्ये आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून देशमुख कुटुंबाच्या सोबत सोलापूर जिल्हा सोलापूर जिल्ह्यातील सर्व समाज घटक हे तुमच्या पाठीशी खंबीरपणे तुमच्या साथीला उभे असतील आम्ही सगळेजण नेते प मंडळी त्या ठिकाणी आपल्या साथीला उभ्या असो आणि आपल्या सगळ्याला ला या लढ्यामध्ये ज्या लोकांनी आत्ता परवा एक घटना घडली आपण त्याच्यावरती बऱ्याच उलट्या सुलट्या चर्चा झाल्या एका चिमुकलीचा हे केल्यानंतर पोलीस बांधवांवरती त्या ठिकाणी परत ताशेरे ओढले गेले की त्या ठिकाणी तो एन्काउंटर फेक होता माझं म्हणणं तो काय संत साधू नव्हता त्याला न्याय मिळाला न्यायव्यवस्था वेगळी असेल परंतु अशा घटनांमध्ये देखील असे काहीतरी गोष्टी घडल्याशिवाय त्या ठिकाणी जरा बसणार नाही आणि जोपर्यंत त्या ठिकाणी न्याय हक्कासाठी आपल्याला न्याय मिळायला त्या ठिकाणी उशीर लागला तर तो, तो न्याय देखील त्या ठिकाणी बोतट होतो तो न्याय वेळेत मिळाला पाहिजे आणि तो वेळेत न्याय मिळाला तरच भविष्यातल्या त्या ठिकाणी त्या न्यायाचे दरवाजे आणि त्याच्यावर असलेला न्याय देवतेवरती विश्वास हा सामान्य लोकांचा अविरतपणे राहील यासाठी हे ट्रॅक कोर्टावरती चालून त्या ठिकाणी त्याच्यावरती जे शिक्षा आहे सर्वोच्च शिक्षा आहे ती सर्वोच्च शिक्षा यामध्ये झाली पाहिजे ही मागणी समस्त समाजाच्या वतीनं समस्त जिल्हा आणि मतदारसंघाच्या वतीनं करतो या कुटुंबाच्या सातत्यानं आम्ही संपर्कात राहू पाठीशी राहू आपल्याला जिथं जिथं अडचण येईल तिथं तिथं आम्हाला हकमाना आम्ही समस्त सर्व सोलापूर जिल्ह्यातले सर्वजण त्या ठिकाणी आपल्या पाठीशी आहोत या संतोषांना आणि सोमनाथ सूर्यवंशींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या